भिवंडी तालुक्यातील खारबाव गावचे सुपुत्र रमेश तरे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख ठाणे जिल्हा यांचा पन्नासावा वाढदिवस मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे शिवसेना सहसंपर्क प्रमुख ठाणे जिल्हा या पदावर राहून त्यांनी पक्ष संघटना वाढीसाठी जोमाने कार्य करत असून अनेक त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी त्यांच्या राजकीय पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छापर मनोगत देखील व्यक्त केले. येणाऱ्या काळामध्ये राजकीयदृष्ट्या त्यांनी प्रगती करावी असे मनोगत यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले आहेत.
पाच जून आपल्या सर्वांचे लाडके काका. आता काका बोलणं आम्हाला प्रश्न पडतो, भाऊ बोलावं का काका बोलावं, कारण वाढदिवस पन्नासवा आहे. आज आयुष्यातली पन्नासवी त्यांनी पार केली, एकावन्नला सुरुवात झाली, पण फोर्टी प्लस वाल्यांना पण लाजवेल असं तारुण्य, सौंदर्य, शरीरयष्टी आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचे म्हणजे विचारांनी त्यांनी आपलं वयोमर्यादा सांभाळलेली आहे. आजही त्यांचे विचार हे एखाद्या तरुण मुलाला लाजवतील. राजकारणामध्ये आमचे मार्गदर्शक, व्यवसायामध्ये आमचे पार्टनर, समाजामध्ये मला वाटतं कुठलीही निवडणूक तरे साहेबांनी लढवली नाही, पण प्रत्येक निवडणुकीचे दिशा ही तरे साहेबांच्या आदेशाशिवाय या गावात झाली नाही. असे आमचे लाडके रमेश रामलाल तरे साहेब. मग त्यांच्यासाठी उपमा खूप आहेत. साहेब आहेत, मित्र आहेत, मार्गदर्शक आहेत, सहकारी आहेत आणि अगदी खेळीमेळीच्या जरी ते कट्टर आणि कठोर असले आणि त्यांचा स्वभाव कडक असला तरी तेवढेच ते मनातून मृदू आहेत. आणि एवढी माणसं त्यांनी जमवले की ज्याला जो शब्द दिला, रमेश तरे साहेबांचा शब्द म्हटल्यावर मग खारबावमध्ये पंचक्रोशीत विचारायची गरज नाही. साहेबांनी शब्द दिलाय म्हणजे तुम्ही त्या शब्दाला अनुसरून बिनधास्त डॅशिंगपणे पुढे जाऊ शकता. आता तरे साहेबांबद्दल जितकं बोलेल तितकं कमीच आहे, पण आजच्या दिवशी तरे साहेब तुम्हाला एक सांगतो की आम्हाला खरंच पन्नासवा वाढदिवस इथे हा आकडा नको पाहिजे होता, कारण तरुण मुलांना पण प्रश्न पडलाय की खरंच तुमचा पन्नासवा वाढदिवस खरंच वाटत नाही. तुम्ही आधी आमच्यासाठी एकदम तरुण वाटता. आम्ही उलट तुमच्यापेक्षा वयाने लहान असून तुमच्या पुढे गेलो तर काय असं आम्हाला वाटतं. तुम्हाला या शुभदिनी उदंड आणि निरोगी निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो की तुमचं सहकार्य, तुमचा आशीर्वाद आणि तुमच्या या मैत्रीच्या शुभेच्छा या आमच्यासोबत आयुष्यभर राहू द्या, हीच साईबाबांच्या चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज आपण सर्वजण या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण सर्वजण सर्वांच्या उपस्थितीत दोस्तीतील दुनिया राजा माणूस म्हणजेच तरे साहेब यांचा आज पन्नासावा वाढदिवस आहे. मगाशीच ओम मुकादम यांनी सांगितलं का या ठिकाणी पन्नास हा आकडा दिसतोय. खरोखर या ठिकाणी उपस्थित संपूर्ण जे वाढदिवसानिमित्त या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेली तरुण मंडळी यांना देखील लाजवेल अशी तरे साहेबांची शरीरयष्टी, त्याप्रमाणे मगाशी त्यांचे दोन पुत्र, दोन सुपुत्र सर्जा आणि राजा दोघे उभे असताना बरीचशी तरुण मंडळींनी या ठिकाणी टिप्पणी केली, अरे वडिलांचा वाढदिवस आहे की भावाचा वाढदिवस आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी या तरुण मंडळांकडनं, मुलांकडनं एक टिप्पणी येते. असं तरे साहेबांच्या बद्दल बोलायचं, तरे साहेब एक राजकारणी, परंतु कोणतीही निवडणूक न लढवता आजपर्यंत त्यांनी या विभागामध्ये, या तालुक्यामध्ये जो दबदबा ठेवलेला आहे तो अजूनपर्यंत कायम राहणार आहे आणि यापुढेही देखील कायम राहणार आहे. असे त्यांच्यामध्ये असलेले गुण मगाशी ओम सेठनी सांगितलं की मार्गदर्शन राजकारणाचा, राजकारणाच्या वेळी ते तेवढ्या पुरतीच राजकारण खेळणार, त्याच्यानंतर व्यवसाय, व्यवसायामध्ये आम्ही देखील जोडीलाच असतोय आणि इतर सामाजिक कार्यात देखील ते अग्रेसर असतात. म्हणून तर आज आपल्याला या ठिकाणी हा जनसागर दिसतोय, त्याचा ते प्रत्यय आहे. असो, मी आज काय आपला जास्त वेळ घेत नाही. या ठिकाणी रमेश तरे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना मी आई कालिकाचरणी एवढीच प्रार्थना करेन की तरे साहेबांना निरोगी उदंड आयुष्य देऊन हे आई कालिकाचरणी प्रार्थना आणि पालकर परिवाराच्या वतीने, खारबाव ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या पूर्ण ग्रुपच्या वतीने या ठिकाणी त्यांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
सर्व मित्रांमध्ये प्रिय असलेले आमच्या खारबाव गावचे सुपुत्र रमेश रामलाल तरे, आज ते शिंदे गटाचे ठाण्याचे सहसंपर्क प्रमुख आहेत आणि मी प्रथम शिवसेना परिवारातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आज पन्नासावा वाढदिवस इथे साजरा होत आहे आणि त्यानिमित्त असलेले आणि आलेले सर्व मित्र मी सर्वांचं इथे स्वागत करतोय. आज तरे साहेबांचं आता बरीच चर्चा झाली की पन्नासावा वाढदिवस वाटत नाही, मग आपण आपल्या प्रत्येक मित्राने एक एक दिवस त्यांना देऊया, ते ऑटोमॅटिक चाळीसवर येतील. मी परमेश्वराकडे तीच विनंती करतोय की त्यांना उदंड आयुष्य लाभू दे. आज त्यांचा एक मैत्रीचा खाशा आहे खूप, म्हणजे आपण त्यांनी जर ठरवलं याच्याशी मैत्री करायची तर त्याला वेळ लागत नाही. आम्ही त्यांचा अनुभव घेतलेला आहे बऱ्याच वर्षापासून. म्हणजे ते बोलतात ना की जशाच तसे, हा एक त्यांचा व्याख्यानाचा एक परिचय आहे. आज आपण सर्व इथे जमलेले आहेत. मी एक उदाहरण देऊ इच्छितो की माणसामध्ये तीन वृत्तीचे लोक आहेत, प्रवृत्ती, विकृती आणि संस्कृती. प्रवृत्ती म्हणजे ॲज it is, आपण आहोत तिथे ठीक आहे. विकृतीमधले लोक हे नको ते नको, माझ्यात आहे तुझ्यात नको. पण संस्कृतीमधला माणूस हा आपल्यातला कोणाला तरी देतोय आणि खरोखर संस्कृती तरे साहेबांनी सांभाळलेली आहे. आज या ठिकाणी खूप चांगला दिवस आहे. मी शतायुष्य नाही बोलणार, कारण शंभरीमध्ये बरीच गर्दी असते लोकांची. त्यांना मी एकशे पाच दहा पर्यंत तुम्ही जगा पाहिजे तर आमचं तुम्हाला खरोखर आशीर्वाद आहे. पुन्हा एकदा मी या आमच्या सर्व मित्र परिवारातर्फे आणि खारबावच्या सर्व तसेच शिवसेना परिवारातर्फे मी पुन्हा एकदा त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा तरे साहेब तुम्हाला उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
शिवसेना परिवार, शिवसेना परिवार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
D J Asif S K K K K K.